जर चांगलं काम केलं तर सगळी माणसं प्रेम करतात, त्यात कुणी असो, चोर असो, कुणी असो, किती तुमचा विरोधक असो. म्हणून अशीच परोपकारी कामं करा की लोक तुमच्याकडे जेव्हा बोट करतील तेव्हा सांगतील चांगला माणूस आहे, चांगलं काम करतो. आणखी काही फार मोठ्या गोष्टी घेऊन जायच्या नसतात आणि त्या घेऊन फार मोठं होत नसतं माणूस. मी नेहमी सांगत असतो की मला जेव्हा असं सांगितलं की बाबा एल आय सी काढा, गत वर्षी त्रेचाळीस हजार रुपये मी भरले शेवटचे, वीस वर्षे झाले, मग मला मृत्यू का नाही आला? विज्ञान शंभर टक्के बरोबर आहे, विज्ञानाने मी जगलो, पण विज्ञानाच्या बरोबर आशीर्वाद लागतात. माझ्या आईचे माझ्या आईचे आशीर्वाद, जी उभी राहिली की तू मरू शकत नाहीस म्हणून, आणि ज्या एक लाख सत्तेचाळीस हजार लोकांचे मी ऑपरेशन केली, मोफत केली, त्या सर्वांचे, प्रत्येक माणसाजवळ एक आशीर्वादाचा संच असतो, तर त्या एक लाख सत्तेचाळीस हजार लोकांचे आशीर्वाद आणि आईचे आशीर्वाद याच्यामुळे वीस वर्ष मला आयुष्य मिळालं. कारण चांगल्या कामाचे आशीर्वाद नक्की असतात. आणि आता एल आय सी ही मला मिळणार आहे, कारण ती म्हणून आपण जर चांगले कामं केले तर मनुष्य जगतो. तर असं मी आज जगत जगत आलो, त्यामध्ये मला बऱ्याचशा चांगले अनुभव आले, चांगल्या अनुभवाने पण जगत आलो. आणि मला नेहमीच माझी टीम आहे, म्हणजे मी एकटा काम करत नाही, माझी सगळी टीम काम करते. आणि ऑपरेशनमध्ये आपला सांगतो, आम्ही सकाळी सहाला सुरू करतो आणि रात्री बारा वाजता आम्ही बंद करतो रोज. आताही जसं विठ्ठल सांगत होता, आजही आमचे ऑपरेशन सकाळी साडेसातला सुरू होतात आणि ते रात्री अकरा वाजता संपतात. त्याचं कारण आहे की प्रत्येक डॉक्टर जो असतो त्याच्या दहा ते बारा वर्षे पंधरा वर्षे प्रॅक्टिस चालते, पुन्हा तशीच राहते, वाढत नाही. पण गेली बत्तीस वर्षे प्रत्येक वर्षी प्रॅक्टिस वाढणार आहे मी डॉक्टर आहे, ते कमी होतच नाही. पेशंट वाढणार आहे मी डॉक्टर आहे, ती कधी कमी होतच नाही. आणि म्हणून मला असं वाटतं की आपण चांगली कामं केली, लोक नक्की येतात. तर तुम्हाला आता बऱ्याचशा गोष्टी माझ्याबद्दल सांगितल्या, दोन चार गोष्टी तुम्हाला आयुष्याबद्दल सांगतो. आता मी डॉक्टर आहे, डीन आहे, डीन डीन म्हणल्यानंतर सगळे पेशंट येतात माझ्याकडे. तर आता आपल्यामध्ये आपलं जे आयुष्य आहे हे चांगलं करायचं असेल तर आपण काय केलं पाहिजे? डॉक्टरच्या डेच्या दिवशी डॉक्टरचा सल्ला देतो. आपल्याकडे सध्या आपल्या खाण्यामध्ये बऱ्याचशा बदल झाला आहे. आपण काय खातो तर आपण बरचसं फ्राईड खातो आणि फ्राईडमध्ये कोलेस्ट्रॉल नावाचा माणूस असतो. आपलं जे रक्त आहे हे रक्त एका विशिष्ट ठिकाणी पातळ असलेलं विस्कॉसिटी म्हणतो आपण. त्याची विस्कॉसिटी जेव्हा वाढते तेव्हा ते हळूहळू चालतं आणि हळूहळू चालल्यानंतर एका ठिकाणी थांबतं. एका ठिकाणी थांबणे म्हणजे थ्राम्बस, आणि थ्राम्बस म्हणजे जिथं थांबलंय तो अवयव काम न करणे. समजा हृदयात थांबलं, हार्ट अटॅक येतो.
रक्तच थांबलेलं असतं. मेंदूत थांबलं अर्धांगवायू होतो, किडनीत थांबलं किडनी जाते. अशा प्रकारचा आपल्या आहारामुळे होतं. तर मग आत्ता आजचा आपला आहार काय आहे? जी शिकलेली माणसं आहेत त्यांना नोकरी करायला लागते, ते रोज संध्याकाळी हॉटेलमध्ये जेवायला जातात. मग हॉटेलमध्ये जेवायला गेल्यास काय खातो आपण? सगळं फ्राईड पापड, फ्राईड मासा, fried chicken, fried mutton, pizza, burger सगळं खातो. हॉटेलमध्ये गेल्यानंतर भाजी भाकरी कुणी मागत नाही आणि त्यामुळे आपलं कोलेस्ट्रॉल वाढतं. मागच्या मे महिन्यामध्ये एक अनुभव तुम्हाला सांगतो. सोळा वर्षाचा चांगला जाड मुलगा आजीला घेऊन आला. तो म्हणे, अंकिल माझ्या आजीला गॅस्ट्रोएंटरायटिस झालाय. मी त्यांना ॲडमिट केलं आणि कटिंग करायला गेलो, रविवार होता. परत आल्यास त्या मुलाने सांगितलं, I got chest pain. मी घाबरलो, सोळा वर्षाचा मुलगा असं म्हणतोय. तिथेच आम्ही त्याला घेऊन गेलो, जे जेच्या कॅज्युअलिटीमध्ये आम्ही त्यांना ॲडमिट केलं, पण आम्ही त्याला वाचू नाही शकलो, कारण त्याचं कोलेस्ट्रॉल खूप वाढलं होतं. आई वडील जेव्हा आले, काश्मीरला गेले होते, मी विचारलं असं का? त्यांनी मला फार चांगलं सांगितलं. साहेब म्हणे, यांनी गेले गेल्या आठ वर्षात पाणी पिलं नाही, पिलं तर थम्सअप आणि पेप्सीच पितो. गेल्या आठ वर्षात ह्यांनी घरामध्ये जेवण नाही केलं, जेवला तर बाहेरून पिझ्झा बर्गर मागूनच खातो. आणि मग मृत्यू नाही तर काय येणार आहे? तर ह्याचं कारण असं आहे की आपण आहार काय करावा, हे खाऊ नये असं नाही. मी एक म्हण तयार केली आहे, त्याच्यामध्ये जे आपण फ्राईड खातो, फ्राईड मासे, फ्राईड चिकन, फ्राईड मटन किंवा याची एक म्हण तयार केली. तर आम्ही नाव दिले की खा पिझ्झा आणि बर्गर. पिझ्झा बर्गर म्हणजे दोनच विषय घेऊ नका. पिझ्झा बर्गर म्हणजे कंसात सगळं तळलेलं. खा पिझ्झा आणि बर्गर आणि व्हा आजाराने जर्जर, म्हणजे आपला खूप आजार होऊ शकतात. मग काय केलं पाहिजे? खा भाकरी आणि भाजी, जगा होई तो आजोबा आणि आजी. जर तुम्ही भाकरी भाजी खाल्ली तर तुम्हाला चांगलं आयुष्य मिळणार आहे. तिथे मात्र तुम्ही नवऱ्याला सांगा की येऊन चहा करा. मी आजही दर रविवारी घरी स्वयंपाक करतो, रात्री उशीर आता स्वयंपाक करतो. सवय झाली ना सात पोरांना जगवायची, काही अडचण नाही, स्वयंपाक करतो. पण आपण असं केल्याने आपलं आयुष्य चांगलं राहतं. आपण तसं केलं पाहिजे. मधुमेहग्रस्त जे लोक आहेत ही सगळी आपण मधुमेह कसा सांभाळतो? दोन चार गुलाबजामुन खातो आणि अर्धी गोळी खातो, असं चालत नाही. वरून घेतलेली साखर ही गोळ्यांनी पचन होत नाही. आणि म्हणून आपण मधुमेहामध्ये मधुमेहाचं औषध तर घ्यावंच, पण त्याच्याबरोबर व्यायाम करावा, एक्झरसाइज. मधुमेह हा फक्त गोळ्यांनी नीट होत नाही, मधुमेहाच्या बरोबर गोळ्या घ्याव्या, एक्झरसाइज करावा लागतो. आणि आज भारत देश हा मधुमेहाची राजधानी आहे. आपल्याला सांगतो की आज भारतामध्ये तिसऱ्या क्रमांकाचं अंधत्व मधुमेहामुळे येत आहे. आणि म्हणून आपण डोळे तपासावे आणि मधुमेह झालेल्या लोकांना आयुष्य चांगलं मिळू शकतं, पण त्यांनी दोन गोष्टी पथ्य पाळावे. मी गेली एकवीस वर्षे किडनी बदलल्यामुळे स्टिरॉइड खातो, पण रोज पाऊस असो पाऊस नसो एक तास व्यायाम करतोच एकवीस वर्ष. तो नाही केला तर मी इतका मोठा फुगेल, कारण मी स्टिरॉइड खातो. पण आपण जर असं केलं तर आपलं आयुष्य नक्कीच चांगलं राहतं, चांगलं ठेवता येतं. आणि म्हणून ज्यांना आजार आहेत त्यांनी नाउमेद व्हायची गरज नाही. फक्त नियमित गोळ्या, सगळ्या प्रकारचे उपाय असतात. आपला व्यायाम केला तर आपलं आयुष्य चांगलं राहतं. आता डोळ्याचा डॉक्टर आहे म्हणून थोडं डोळ्याचं सांगतो. तर डोळ्याचं असं आहे बघा की मला नेहमी विचारतो डोळ्याची काळजी कशी घ्यायची. डोळ्याची काळजी घेत असताना मी मुंबईमध्ये जेव्हा नवीन पद्मश्री झालो तेव्हा मी भाषणात सांगून टाकलं की थंड पाण्याने डोळे सकाळ संध्याकाळ धुवा. ती माझी फार मोठी चूक होती, कारण जसं असं म्हटलं की नवाकाळ पेपरने माझा नंबर छापून टाकला, हा हा मोबाईल नंबर. दोन अडीच वाजले आज्या मोकळ्या व्हायच्या आणि फोन करायच्या, बाबा बर्फाचं पाणी का फ्रीजचं पाणी. पुन्हा फोन यायचा, समजावून सांगितलं फ्रीजरमधलं घ्यायचं, किती टेम्परेचर ठेवायचं, अडचणच आहे. पुन्हा ते कसं घ्यायचं, म्हणजे काकडीवर ठेवू का कपड्यावर ठेवू. त्याच्यानंतर माझ्या लक्षात आलं की गडबड झाली. मग मी मुंबईत सांगतो, मुंबईच्या नळाच्या पाण्याने सकाळ संध्याकाळ डोळे धुवा. मुंबईचं नळाचं पाणी आहे, अडचणच नाही. हे का धुवायचे? रात्रीची घाण सकाळी निघून जाते आणि दिवसाभरात आपल्या डोळ्यात जितकं काही जातं ते रात्री निघून जातं. पण ह्याच्यानंतर देखील हुशार राहिले माणसं. त्यांनी मला फोन केला, सफा सफा हाणायचं का हळूहळू हाणायचं? तर मी सांगितलं सफा सफा हाना, काही अडचण नाही, हळूहळू हाना. आणि मग त्याच्यानंतर मग लेकराचे डोळे चांगले कसे राहतील? हॅलो, लेकराचे डोळे चांगले करायचे असेल तर गाजर, पपई, शेवग्याची शेंग खाऊ घाला. पण असंच सांगून गेलो तर पुढच्या वर्षी उदय देशपांडे म्हणेल तुम्ही इकडे येऊच नका. का? घरी गेल्यानंतर बऱ्याचशा आया बसल्यात, बहिणी बसल्यात, वडील बसलेत, आजोबा बसलेत, पोराला गाजराचाच रस, गाजराचा शिरा, गाजराचाच उपमा, गाजराचीच भाजी. पुढच्या वर्षी पोरग गाजरासारखं फुगतात. कारण आपल्याकडे प्रत्येक गोष्टीचा अतिरेक करायची सवय आहे. म्हणजे काही सांगितलं की ते औषध म्हणून आपण वापरत नाही, अतिरेक झालाच पाहिजे. त्याच्याशिवाय आपण कसं लातूरकर ना. आणि मग तो जो आठवड्यात आता त्याच्या पुढे सांगतो, आठवड्यातनं एकदा गाजर, आठवड्यातनं एकदा पपई, आठवड्यातनं एकदा शेवग्याची शेंग, आठवड्यातनं एकदा, ह्याच्याहून जास्त नाही.